Lok Sabha निवडणुकीचा निकाल लागण्यासाठी काही तास शिल्लक असताना देखील शिरूर लोकसभा मतदारसंघातून amolkolhe विजयी झाले अशा प्रकारचे फ्लेक्स राजगुरुनगर तालुक्यामध्ये लागलेले पाहायला मिळतात. निकाल लागणं बाकी असताना देखील राजगुरुनगर तालुक्यातील कार्यकर्त्यांना amolkolhe विजयी होणारच याबाबतची खात्री असल्यामुळे कार्यकर्त्यांनी राजगुरुनगर तालुक्यामध्ये कोल्हे दुसऱ्यांदा विजय झाल्याबद्दल अभिनंदन अशा प्रकारचे फ्लेक्स विविध ठिकाणी लावलेले पाहायला मिळतात. Bureau report, Vighnahar Times, Rajgurunagar.